महिलेचा पलंगाजवळ असलेल्या साडीच्या झोक्याने मृत्यू झाल्याची घटना जळगावमधील एरंडोल तालुक्यात घडली आहे. हे फार भयंकर आहे. नेमकं झोपेत असं काय घडलं? पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आशाबाई उर्फ रामबाई मच्छिंद्र मुलमुले, वय वर्ष सेहेचाळीस असे मयत महिलेचे नाव आहे. सावदे गावात त्या पती, एक मुलगा, एक मुलगी यांच्यासह राहत होत्या. पती मच्छिंद्र हे जवळच एका खदानीत काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करीत होते. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार दरम्यान गुरुवारी सहा जून रोजी त्या घरी एकट्याच असताना पलंगाजवळ झोपलेल्या होत्या. तेव्हा पलंगाजवळ असलेल्या झोक्यात जाऊन त्यांच्या मानेला फास बसला व त्या मृत्युमुखी पडल्या. शेजारच्या लहान मुलाने गावात जाऊन माहिती दिली तेव्हा घटना उघड झाली. नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी आशाबाई यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले असता तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माधुरी सोसे यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी एरंडोल पोलीस स्टेशनला घटनेची नोंद करण्याचे काम सुरू होते. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.